नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज रावर येथे गावराग कांद्याला दोनशे रुपयांपासून तीन हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावर येथे गावराग कांद्याचे एकूण सोळा हजार चारशे एकसष्ट कांदाकुण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार चारशे एक रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे एक रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान